जाव.
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात
तसं म्हणलं एवढं
झक मारीच्या
ठेव.
नाही तर मामा.
आहे का माहिती?
ना आलाय का तुला कोण सहा तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात. तो काय
मादर्शात मला करू नको अजून नीट झक मार तुझ्या आई घाल तिकडे तुला सांगतो, झक मारी तुला ही करेल तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण नाला नाला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आई मिस दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकलेनीच.
हो बरोबर आहे. ए वरत्या माझा बस काय बोलतो माझं हो त्याला हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हरामखोर? सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेटावता काय?
ए काय करू काय काय करू अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय
हो, त्याला कळतं का? ए, दाजी.
काय काय झालं?
का बस मतदान करून आलो आम्ही.
काय काय करू काय करू नको का बस. कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आलाय का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही
ह्याच्या दहा वेळा मामाच्या दारात जायचा, मामा असं तसं, मामा तसं असं.
पाच मिनिटं लागते का काम धंदा बंद करायला हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायचे तुला सांगतो तुला.
मामाला विरुद्ध चालतो म्हणलं. जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जाणार आता.
जा.
जाऊ दे, विशेष
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबर बोलू त्याला बोलून दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करते तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोरिक्षा टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले तुम्ही कशाला आले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ हरामखोर सावंत.
आपल्याला गावात वागायचे.
त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गावात करा तुम्ही, पण गावात वागायचं.
नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे झक मार. इथं पळू नको झक मारीच्या. खाचेल मार तुला तुला मार दिला तर तुला कोण येणार तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं.
देतो का ऑटोरिक्षा टाकून त्याच्या आम्ही
डोळा दिला तरी ग बाई
तू का बस, तू का बस, तू शांत बस.
कोण काय करतो तेव्हा?
आम्ही बोलतोय शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा आय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जा तू, तू जा, जा तू. चल जा, जा की का थांबताय मामाच्या मोर?
थांब, थांबत नाही, जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या
चल.
पैसा मादरचोत ही करतोय.
ह्याच्यात.
हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर्शत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शत ही सगळी नाही मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोण ते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरीब?